गगनबावडा तालुक्यातील तिसंगीपैकी मुसलमानवाडीतील सुफियान थोडगे आणि अजान नायकवडी या खेळाडूंची श्रीलंका इथं होणाऱ्या एकोणीस वर्षाखालील गटाच्या टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यानिमित्त दोन्ही खेळाडूंचा तिसंगी ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. गगनबावडा तालुक्यातील तिसंगीपैकी मुसलमानवाडीतल्या सुफियान आणि अजान दस्तगीर यांची श्रीलंका इथं होणाऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झाली आहे. एकोणीस वर्षाखाली गटासाठी होणाऱ्या या स्पर्धेत श्रीलंका, भारत, बांगलादेश संघ सहभागी होणार आहेत. यानिमित्त सुफियान आणि अजान यांचा तिसंगीचे सरपंच सर्जेराव पाटील तसंच प्राचार्य एस जी काटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीकांत पाटील, विनायक सणगर, तानाजी कांबळे, चंद्रकांत कांबळे, इंद्रजित पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन पेक्स कमिटीचे सदस्य अभय कोटकर, आरिफ थोडगे, माजी सभापती बंकट थोडगे यांचं या खेळाडूंना विशेष सहकार्य लाभलं. सत्कार प्रसंगी तंटामुक्त समिती अध्यक्ष रघुनाथ पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सतीश पानारे, जीवबा कांबळे, संभाजी कांबळे, रफिक तरटे, रशीद नाकाडे, सतीश कांबळे, शौकत महात, धोंडीराम नाकाडे, अस्लम थोडगे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.